महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमतचे नाव क्रीडा क्षेत्रात मोठे होणार. क्रीडा संकुलासाठी तीन कोटी रुपये निधी मंजूर. आमदार राजूभैया नवघरे यांच्या अथक प्रयत्नांना मोठे यश लाभले. आमदार राजूभैया नवघरे निवडून आल्यापासूनच वसमत विधानसभा मतदारसंघात आधुनिक क्रीडा संकुलासाठी प्रयत्न सुरू केले होते. क्रीडा मंत्री नामदार संजयजी बनसोडे साहेबांच्या माध्यमातून तीन कोटी रुपयांचा निधी आधुनिक क्रीडा संकुलाच्या उभारणीसाठी मंजूर करून घेतला. वसमत शहराच्या मध्यभागी जिल्हा परिषद मैदानावर हे आधुनिक क्रीडा संकुल उभारले जाईल, ज्यामध्ये चारशे मीटर धावण्याचा track, kabaddi, kho kho, volleyball, football, cricket, कुस्ती, भालाफेक, बॅडमिंटन, टेबल टेनिस, आर्चरी आणि इतर खेळांसाठी या क्रीडा संकुलात आधुनिक सुविधा उपलब्ध होणार आहे. संकुलबाबत काही तांत्रिक अडचणी होत्या. आज आमदार राजूभैया नवघरे यांनी तहसीलदार शारदा दळवी मॅडम, जिल्हा क्रीडा अधिकारी आणि इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन त्या तांत्रिक अडचणी दूर केल्या. त्यानंतर प्रत्यक्ष मैदानात जागेची पाहणी केली. आपल्या भागातील खेळाडूंनी आता खेळांच्या तयारीसाठी अंग झटकून कामाला लागावे, खूप मेहनत कराल आणि वसमतचा नाव लौकिक कराल, हीच इच्छा प्रदान केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.